हां.
देवासमोर बसून, आसनावरती बसून एकवीस दुर्वा घ्यायच्यात, काही अक्षदा असतील, थोडीशी फुलं असतील.
हां. हं. हं.
गणपतीसमोर बसून गणपती अथर्व शीर्षचं पठण करायचं.
हं. ओके.
आणि म्हणत असताना समजा मी गणपती अथर्व शीर्षाला सुरुवात केलेली आहे आणि मला एक एक दुर्वा आणि एक एक तांदूळ, अख्खे तांदूळ हां आणि फुलांची थोड्याशा ज्या पाकळ्या केलेल्या असतील तर थोडं थोडं आपल्याला टाकायचं असतं.
हं. हं, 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 हं.
फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो, तुमच्या घरात जर लक्ष्मी देवीचा फोटो असेल किंवा श्रीयंत्र असेल, शुक्रवारच्या दिवशी श्री सुक्तमचं पाठ लक्ष्मी मातेकडे पाहून किंवा त्या श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करून श्री सुक्तमचा जर तुम्ही पाठ करत असाल, तुमचा फायनान्स सुधारतो.
हं. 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 हं.
शुक्रवारचे व्हाईट कलरचे अन्नपदार्थ सव्वा किलोच्या स्वरूपात एखाद्या गरिबाला दान धर्म करून सुद्धा तुमचा फायनान्स चांगला होतो.
हं. ओके.
त्याचबरोबर या रामरक्षा स्तोत्रमचं पठण जर तुम्ही मल्टिपल टाइम जर करायला सुरू केलं, तुम्हाला काही दिवसातच कळेल की हा आजार बऱ्यापैकी कमी झालेला असेल.
टाइम्स. हां, हां.
ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरंगैस्तुष्टुवांसस्तनुषदायु.